नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या 8 आरोपींवर मोक्का लावण्यात आलेला आहे. लावला म्हणजे नेमकं काय झालं असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर या सर्व कायद्याची माहिती आपण पाहणार आहोत या व्हिडिओमधून. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यासारख्या संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. मर्डर, खंडणी 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील 10 वर्षाचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल ती शिक्षा मोक्काच्या कलम 3(1 नुसार देता येईल. ही शिक्षा किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखापर्यंतचा असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर या संदर्भात मोक्काची तरतूद केली जाते. मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केल्यानंतर पोलिसांना तपासासाठी 180 दिवसाचा कालावधी मिळू शकतो. तपास करताना आरोपींनी केलेली प्रत्येक स्टेटमेंट हे पुरावा म्हणून. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.